संगमनेर येथे जुगार खेळणारे 14 आरोपी जेरबंद करून 11,24,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. संगमनेर शहर परिसरामध्ये पेट्रोलिंग करून अवैध धंद्याची माहिती काढत असताना पथकास तळेगाव ते नांदूर शिंगोटे जाणाऱ्या रोडलगत एक इसम त्याच्या घराचे बांधकाम चालू असलेल्या घराच्या आडोशाला पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा हार जीतचा जुगार खेळत व खेळवीत असल्याची माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी काही इसम दोन डावामध्ये पत्त्यावर पैसे लावून हार जीतचा जुगार खेळताना दिसून आले. सदर पत्ते खेळणारे पहिल्या डावातील अजीज अबू शेख, आकाश बाबासाहेब गडा, योगेश दत्तात्रय राहटळ, भास्कर बाबूराव पगार, महेंद्र सुंदरलाल पाटणी, कैलास कारभारी, नंदू महंतू पिंगळे, तसेच दुसऱ्या डावातील इरफान युनिस शेख, आशिफ कासिम शेख, रवींद्र विठ्ठल जेजूरकर, एकनाथ रोहिदास जोरवेकर, विलास भास्कर जगताप, दशरथ बिरू कांदळकर, विजय रंभाजी अशांना ताब्यात घेण्यात आले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांकडून जुगार खेळण्यासाठी लागणारे साहित्य, साधने, रोख रक्कम, 13 मोबाईल, 9 मोटरसायकल असा 11,24,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमांविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल 203 रजीम राजा रफिक अत्तार यांच्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 438/2025, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस ठाणे हे करत आहेत.